श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आजही गजानन महाराजांच्या अद्भुत लीलांचा प्रत्यय अनुभव अनेकांना आला आहे. हे प्रभावी स्तोत्र म्हणणे पुण्यफलदायी आणि शुभ मानले गेले आहे, तर जाणून घ्या. गुरुवार 20 फेब्रुवारी 2025 रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. श्री गजानन महाराजांचा जन्म कुठे व कधी झाला हे अज्ञात आहे. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोचलेले असे ब्रह्मवक्ते महान संत. त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननाने विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. गजानन महाराजांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वितीय ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गणगणात भूते या सिद्ध मंत्रात व्यक्त झाला आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या या दैवी शिष्याने अनेक भाविकांना सन्मार्ग दाखवला. गजानन महाराजांची नित्यनेमाने न चुकता सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करणारे अनेक भाविक आहेत. लाखो लोक शेगाव येथे जाऊन महाराजांचे दर्शन घेतात. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने राज्यभरात अनेक ठिकाणी विशेष कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. केवळ महाराष्ट्रात नाही तर देश परदेशात गजानन महाराजांचे मठ आहेत. गजानन महाराजांसंदर्भात अनेक स्तोत्रे, मंत्र, श्लोक आढळून येतात, परंतु यापैकी गजानन बावनी हे स्तोत्र प्रभावी मानले गेले आहे. या स्तोत्रात ते कसे आचरवावे, त्याची फलश्रुती काय याबाबतचे आश्वासन पाहायला मिळते. अत्यंत प्रभावी गजानन बावनी स्तोत्र. आजही मोठ्या प्रमाणावर गजानन महाराजांना भजले पूजले जाते. आजही गजानन महाराजांच्या अद्भुत लीलांचा प्रत्यय अनुभव अनेकांना आला आहे. संकटे, समस्या, अडचणी आल्या असतील, काही मार्ग दिसत नसेल तर गजानन महाराजांना शरण जावे. गजानन महाराज भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. गजानन महाराजांच्या बावनी स्तोत्राचे नियमितपणे पठण किंवा श्रवण करावे. गजानन बावनी नित्यध्यानी मनी ठेवावी. 52 गुरुवार या गजानन बावनीचे मनोभावे संकल्पयुक्ताने पठण किंवा श्रवण केल्यास सारी विघ्ने दूर होतील, सुखसमृद्धीचा लाभ घेता येईल, सगळ्या चिंता दूर होतील, संकटातून तरून जाता येईल. परंतु यासोबत सदाचार अंगीकार करायला हवे असे सांगितले जाते. हे स्तोत्र पुढीलप्रमाणे आहे. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह हसून देहातीत तू, माघा वैद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. उष्ट्या पत्रावलीनिमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओटी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकीरामा चिंचविणे नासावोनी स्वरूपी आणणे. मुकेन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढोनी सहजी दाखविले. कुस्ती हरीशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणुनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या प्रयागावर्ती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापुराचा समर्थ भक्ताची जो होता. रामदासरूपे तुला दर्शन देऊनी तोषविला. सुकुलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. पुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निर्वी. दांभिकता परी ती त्याची तू न चालवोनी घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसावंद्य काकाही म्हणती तुज वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवरयाला. पीतांबरा कारवी लीला वटला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करी तो दंडाला. सवडत येशील गंगा भरती थुंकून वारिली रक्तपिती. पुंडलिकाचे गडांतर निष्ठा जाणून केले धूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तूची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिलास तू त्या प्रेमाखातर. नग्न बैसोनी गाडीत लीला दाखविली विपरी. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बापू नामने विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठलमूर्ती. कवट्याच्या त्या वारकऱ्याला मुरीपासुनी वाचविला. वासुदेव येती तुझ भेटे प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवार नेने करी पाठ बहुभक्तीने.
विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार रत साध भक्ता, फळ लाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन जय जय गजानन गणगनाथ भूते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.